नवी दिल्लीत सुरू असलेल्या राष्ट्रीय आदिवासी महोत्सवाच्या अनुषंगानं आदिवासींच्या समस्या आणि त्यावरील उपाययोजना याविषयी अधिक चर्चा करण्यासाठी आदिवासींसाठी काम करणाऱ्या मुंबई माता आणि बालसंगोपन संस्थेचे मानद सचिव डॉक्टर माधव साठे आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार सर, 9:30च्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
हा जो नवी दिल्लीमध्ये 4 दिवसीय आदिवासींचा जो एक महोत्सव सुरू आहे, तर त्यामागचा उद्देश आपण नेमका काय सांगू शकतो, त्याचे फायदे काय होऊ शकतात?
आजच्या या प्रगत जगामध्ये थोडंसं दुर्लक्षित आदिवासी बरेच वर्ष राहिले, त्यामुळं त्यांच्या संस्कृती ही लोप पावत चाललेली आहे. आणि ती संस्कृती जर आपल्याला पुढे टिकवून ठेवायची असेल, भारतातलं वैविध्य हे जर का आपल्याला जागरूक ठेवायचं असेल, तर मला असं वाटतं की अशासारखे महोत्सव हे अत्यंत आवश्यक आहेत. त्यामुळं या संस्कृतीला जपण्यामध्ये त्या समाजाला थोडंसं प्रोत्साहन मिळेल आणि तो एक आकर्षणाचा भाग हा टुरिझमच्या दृष्टीने असू शकतो. तर या दृष्टीने मला असं वाटतं की समाज प्रबोधनही यातून होत असतं, लोकांना जाणीव होते की कुठे हे आदिवासी आहेत आणि त्यांची संस्कृती काय आहे हे बाकी जगालाही कळण्याची आवश्यकता असते. त्या दृष्टीने मला असं वाटतं की हा एक चांगला उद्देश आहे आणि त्याचे परिणामही चांगले होतील. यापुढे त्यांची प्रगती करण्यामध्ये अनेक लोक त्यात सहभागी होऊ शकतील.
किंवा आदिवासींसाठी नेमके अजून काय योजना करणं आवश्यक आहे वगैरे ह्याही बाबी या महोत्सवातून दृष्टीस येतील का, तशा प्रकारचं उद्देश सांगण्यात आलेले आहेत म्हणून?
यातून नक्कीच दृष्टीस येऊ शकतील, कारण एक या लोकांना एक प्रकारचं व्यासपीठ मिळतं आणि त्या व्यासपीठावरून त्यांना त्यांचे अडचणी, त्यांच्यावर त्याच्याकरता असणाऱ्या गरजा या कुठेतरी लोकांच्या पुढे, सरकारपुढे मांडण्याचा त्यांचा हेतू साध्य होऊ शकतो. आणि ते त्यांना व्यासपीठ जर नियमित मिळत गेलं तर मला असं वाटतं की नक्कीच त्याचा परिणाम होईल आणि याच्यामधनं त्यांच्यामध्ये जे एक धाडस येतं लोकांच्या समोर जायचं की ज्याची आज खूप गरज आहे, ते आज नुसतेच मागासलेले वंचित नाही आहेत, तर त्यांना आवाजही देण्याची गरज आहे.
हां. हो.
तर हा आवाज जर का त्यांना द्यायचा असेल तर त्यांना असं या राष्ट्रीय पातळीवर पुढे आणणं, तसंच राज्य पातळीवरही करणं, हे जिल्हा पातळीवर करणं, हे सगळीकडे करणं आवश्यक आहे असं मला वाटतं. तरच त्यांच्याकरता केलेल्या योजना या पुढे त्यांच्यापर्यंत जायला मदत होईल.
हां. आता आपण योजना हा शब्द वापरला, तर योजना नेमक्या कुठल्या कुठल्या असू शकतील किंवा त्या सगळ्या सांगणं शक्य नसेल तर योजना नेमक्या त्यांच्यापर्यंत पोचता आहेत का नाही या बाबतीत आपण काय सांगू शकाल?
खरं तर सांगायचं तर सरकारने अगदी खोलात जाऊन याचा विचार करून पिठाची गिरणी गावात असावी म्हणून कोणाला तरी पिठाच्या मशीनचं कर्ज द्यावं या सुद्धा योजना केल्या आहेत. त्यातल्या काही ज्या अत्यावश्यक आहेत त्या कोणी कोणी उचलून त्या गावापर्यंत पोहोचवल्या आहेत. पण सामूहिक गरजा ज्या आहेत की पाणी पुरवठा, त्या योजना पोहोचवण्याकरता समाज पुढे स्वतः तो आदिवासी समाज पुढे येत नसल्या कारणानं मला असं वाटतं त्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचल्या नाही आहेत.
हां.
तर कुठंतरी सरकारला ब्लॉक पातळीवरती याच्यामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता आहे. योजना तयार केल्या आहेत, पैशाचं त्या दृष्टीनं निधी उपलब्ध करून दिला जातो, पण तो त्या लोकांच्यापर्यंत पोहोचण्याकरता जी आवश्यकता आहे, करण्याची गरज आहे, ती संवेदनशीलता थोडीशी मला वाटतं जास्त वाढवायची गरज आहे असं मला वाटतं.
बरोबर आहे. आता आदिवासी म्हटल्यानंतर त्यांची संस्कृती हे बरोबरच येतं, पण आज आदिवासी म्हणजे आता आपल्याला स्वातंत्र्य सुद्धा 60 वर्षांच्या वर झालेलं आहे. आदिवासी नेमके कुठे आहेत, काय वाटतं तुम्हाला, त्यांचे निरनिराळ्या समस्या काय, अडचणी काय, जेव्हा तुम्ही जाता तिथे काय तुम्हाला काय जाणवलेलं आहे?
आज आपल्या भारतामध्ये 2001च्या जनसंख्येप्रमाणे, जनगणनेप्रमाणे साधारणपणे 1 कोटीच्या आसपास आदिवासी, ज्यांना आदी आणि वासी हे दोन शब्द ज्यावेळेला 1900 इंग्लिश लोकांनी, ब्रिटिश लोकांनी हा शब्द अस्तित्वात आणला 1930च्या आसपास, आणि खरं मूळ राहणारी लोक असा त्याचा अर्थ, आणि मग तो त्याला ट्राईब म्हणून गणलं गेलं. तर ते सगळे जे आहेत आज झारखंड, छत्तीसगड या भागामध्ये ते सगळ्यात जास्त आहेत. आणि खरी त्यांची राजकीय वाटचालीची सुरुवात ही झारखंडमधनं, झारखंड मुक्ती मोर्चाच्या मार्गातून झाली.
हो.
महाराष्ट्रामध्ये आमदार, खासदार याच्यामध्ये त्यांना प्रतिनिधित्व दिलं जावं, ते दिलं जातं, पण गाव पातळीवरती तुम्ही जर बघाल तर ते खूपच वंचित राहिलेले आहेत.
काय काय त्यांच्या समस्या आहेत?
आज त्यांच्या समस्या पाणी, वीज, रस्ते या मूलभूत सुविधा सुद्धा त्यांच्यापर्यंत पोचलेल्या नाही आहेत.
म्हणजे या मूलभूत पोचले.
पण ज्या वेळेला आपण असं म्हणतो त्यावेळेला त्यातली एक आवश्यक गरज आहे शिक्षण. तर ते शिक्षण हे शाळेच्या माध्यमातून तिथपर्यंत पोचलेलं आहे.
बर, म्हणजे तुम्हाला शाळा तिथे दिसल्या आदिवासी भागामध्ये.
तिथे शाळा आहेत, तिथे शिक्षक दिलेले आहेत, चांगली सुरुवात आहे.
बर, वा, कुठेतरी चांगली सुरुवात आहे.
आणि कुपोषण हा त्यांचा भाग आहे.
हा, ही जी काय वस्तुस्थिती कुपोषणाचं काय सांगू शकता आपण?
तो आज वस्तुस्थिती अशी आहे की आम्ही ज्या शाळांच्या मधनं काम करतो त्याच्यामधले साधारणपणे 80% मुलं यांचा BMI, ज्याच्यावर आज कुपोषण मोजलं जातं, जो 15च्या आसपास असायला हवा तो 11 इथपर्यंत कमी असतो, 11 ते 13च्या दरम्यान असतो.
हा. बर बर.
सो कुपोषणाचं प्रमाण त्यांच्यामध्ये नक्कीच आहे. तर त्या दृष्टीनं त्यांच्या आहारामध्ये पुष्कळशी बदल घडवायची आवश्यकता आहे. सरकारी माध्यमातून त्यांना जर का जेवण किंवा पोषक आहार पुरवण्यात आला तर मला वाटतं त्याचे चांगले परिणाम हे लवकरच दिसायला लागतील. आज फक्त अंगणवाडी आणि बालवाडीच्या मुलांना रोज पोषक आहार दिला जातो, पण शाळेमध्ये तो मुलगा पहिलीत आला की त्याला फक्त आठवड्यातनं एकदाच तो मिळतो आहे. तर त्याच्याऐवजी जर का त्याला तो नियमितपणे मिळायला लागला तर हे कुपोषणाचं प्रमाण कमी होऊ शकेल.
मग आता तुम्ही हे जे सगळी वस्तुस्थिती तुम्ही जेव्हा बघत असता तेव्हा तुम्ही या संबंधित घटकांशी बोलता का? म्हणजे तुमच्यासारख्या ज्या संस्था आहेत त्यांचं ते दुवा म्हणून काम करतात, त्यांचं नेमकं कार्य आणि तुमच्या संस्था काय सांगू शकता तुम्ही?
बरोबर. आज खरं सांगायचं तर आम्ही माध्यम म्हणून काम करतोय.
नक्कीच.
सरकार, समाज यांच्या दोन्हीच्याही मधलं माध्यम आम्ही आहोत. बऱ्याच जणांना द्यायची इच्छा असते, तर ते देताना कसं द्यावं याच्याकरता आम्ही काही योजना तयार करतो की जे माध्यम म्हणून आमचं कर्तव्य असतं, अशा संस्था या अशा करताच असल्या पाहिजेत.
बर.
आणि आजच्या घडीला तुम्ही विचाराल तर माझ्या संस्थेचा उद्देश असा आहे की ज्याची ज्याची म्हणून द्यायची इच्छा आहे अशा प्रत्येकाला त्याच्यामध्ये मला सामावून घेता आलं तर मला अत्यंत आनंद होईल.
बर. वा.
मग याकरता आम्ही तयार करताना आम्ही आज मुलांना पोषक आहार, आदिवासी मुलांना 500 मुलांना पोषक आहार देतो.
बर.
तर तो आहार म्हणजे त्यांचा पूर्ण आहार नसतो, पण त्यांचं जे काही अन्न जेवण आहे त्याला एक सपोर्ट मिळावा अशा दृष्टीने आम्ही त्यांना सकाळची न्याहारी देतो.
बर. बर.
आणि ही न्याहारी देत असताना लॉजिस्टिक प्रॉब्लेम खूप असतात की त्यांच्यापर्यंत तो रोज पोचवायचा कसा, तर त्या शाळेतले शिक्षक आनंदाने या गोष्टी करायला तयार होतात.
पोचत नाही.
तर आम्ही ज्यांना ज्यावेळेला करतो त्यावेळेला त्याचा रोजचा खर्च आम्हाला फक्त 4 रुपये असतो.
बर.
मग हा 4 रुपयाचा खर्च 25 दिवसाचा आहार म्हणजे 100 रुपये महिना, आणि फक्त 10 महिने तो आहार देतो, कारण इतर वेळेला तो पोचवणं अवघड होतं.
हां. बरोबर.
मग अशा वेळेला फक्त 1000 रुपये महिना एका मुलाचं पोषण जर तुम्ही करू शकत असाल तर हे देण्याकरता पुष्कळ लोक आज पुढे येण्यासारखी परिस्थिती आहे. आणि आम्ही ते सिद्ध करून दाखवलं की एका महिन्यामध्ये आम्हाला 500 जणांचा आहार पुरवता येईल, एवढी पैशाची मदत एका महिन्यामध्ये मिळाली. आणि आज गेले 10 महिने आम्ही हा प्रोग्राम चालवत आहोत आणि त्याच्या योजनेमधून मुलांच्या मध्ये दिसणारे फरक हे शिक्षकांनी जाणून घेतले आहेत, पालकांना त्यांचा फरक दिसतो आहे. तर या सगळ्या गोष्टी.
म्हणजे कुपोषणावर मात करण्यासाठी तुमच्या संस्थेने किंवा तुमच्यासारख्या लोकांनी एकत्र येऊन कुठेतरी चांगली सुरुवात केलेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला अनेक शुभेच्छा. आणि आज ही चर्चा जे ऐकत असतील ते नक्कीच तुमच्यापर्यंत येतील, कारण इतके आपण मदत करू शकतो चांगल्या कामाला. आपण इथे आलात आणि खूप चांगली माहिती दिली, त्याबद्दल धन्यवाद.